जातं बिचारा.
बस.
बस सापत नाही.
मग रिक्षा पकडायची ना.
25 रुपये कोण देईल? पप्पा आहे.
आणि त्यामुळे आज आईने सगळ्या ब्लँकेट धुवून धुवून बाहेर. साईचा मित्र आलाय घरी बघा.
काय काम धुत्या?
ए, तुझी एक्झाम आहे तरी. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आता माझी एवढ्यातच चहा पिऊन झाली आहे मस्तपैकी, त्यासोबत पाव खारी खाल्ली. आता मी आणि साई चाललो आहे नेहमीप्रमाणे मंदिरात. तर चला मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ. येऊ. उठायला जरा लेट झालं आहे, म्हणजे आता वाजतायत 8:30. 8:30 म्हटल्यावर 8 वाजता उठलो आहे, कारण की काल रात्री जरा बाहेर गेलो होतो मित्राच्या घरी, त्यामुळे थकलो होतो, त्यामुळे थोडासा जास्त झोपलो. साईचा मित्र आलाय घरी बघा. साई त्याच्यासोबत तर रोज म्हणजे
खेळतो.
प्राणी मात्रावर दया करा हे शिकवण्याची गरज नसते पोरांना. हे गुण त्यांच्यात ॲटोमॅटिकली येतात. आपल्या फॅमिलीमध्ये जसे संस्कार पडतात त्याचप्रमाणे पोरं पुढे करतात, एवढं तरी उदाहरण खरं आहे. ह्या गोष्टी मेन मुलांना शिकवायची खरोखर गरज नसते, त्यांना कळतंय मुख्य जनावर काय असतात ते. आणि आजचं नाही, हे रोजचं आहे. वाटत होतं पाऊस येईल, पण काय पाऊस आला नाही, त्यामुळे आज आईने सगळ्या ब्लँकेट धुवून धुवून बाहेर टाकले आहेत. आज पण वातावरण झालं आहे पावसाचं, पण आईला काय माहिती पाऊस कधी येतोय म्हणून. बघा आमची आई सगळे कपडे बिपडे धुवून झालेत, तेजूमधून धुवून देते आणि आई बाहेर सुकवते. माझं रोजचं काम आहे. चला आज काही नाश्ता पण दिला नाही आईने मला. अजून बघू किती वेळा नाश्ता भेटतो आज. आज घरी असल्यामुळे नाश्ता नाही काय नाही, फिरायचं इकडे तिकडे नसतं. 9:30 वाजता आमचे ओमदादा उठतात. पेपर चालू आहेत, एक्झाम चालू आहेत, तरी पण आमच्या ओमदादांना काही त्या गोष्टीचा टेन्शन नाही वाटत. बघू ओमा, टेन्शन वाटतं तुला एक्झामचं? नाही, कारण त्याला माहिती आहे माझी एक्झाम.
Good morning.
उठलाय बघा, गुड मॉर्निंग म्हणतोय. सकाळी सकाळी आईने तळले हे बघा पोंगे आणि खायच्या वस्तू आहेत बारीक बारीक स्टार मस्त. आमच्या ओमला ह्या गोष्टी खूप आवडतात, कारण की बाहेरचे चिप्स वगैरे खाण्यापेक्षा हे भारी आहे ना, घरच्या घरी तळलेलं शेंगदाणे आहेत. कोण को उपास आहे तुम्हाला? उपास आहे? आप्पाचा उपवास आहे. आम्हाला आवडतात हे. आणि आई पण खाते. आई तुम्हाला खाते ना? चावल्या जातं का?
ओ मला खूप आवडतात हे आणि मला पण जास्त आवडतात, त्यामुळे मी पण मजेने खातो. तुम्ही पण खात जा. बाहेरच्या वस्तू खाण्यापेक्षा चांगलं आहे ना,
मस्त
चिप्स कुरकुरे खाण्यापेक्षा.
मस्त आहे ना मामा?
पॅडमध्ये सु गेली आज?
नाही म्हणा.
हा, अरे वा, तुला कसं काय माहिती?
मग ते गोधड्या कम धुतल्या.
अरे देवा, म्हणजे तू मुतला होता म्हणून ते ब्लँकेट धुतले आहे ना बाहेर. अरे राम, काय करावं बाबा या पोराला. कसं काय मुतला आज? कुठे गेला होता का पिकनिकला?
नाही, रातचे अंगावर घ्यायच्या.
कुठे थकला होता पण? हा,
कधीच मुतत नाही जाऊ, पण आज कस काय मुतला काय माहिती. कधी मुतत नाही जाऊ, मुततो का तो कधी?
थकायचं थकायचं लागतो.
काय तक गए हो काय घरचं आहे ते असं ना.
मग दादा का फोन
काय दिलं तुला खायला दादांना?
चड्डीत मुतायला लागलास.
मोठ्या पप्पाला जोडी, मोठ्या पप्पाला जोडी.
हा, व्हिडिओ कर बाबा, तयारी करून देत आहे. माझी पावडर लावलाय. बघू पावडर किती लावलाय. एवढं पावडर लावतो कोणी? तू तर बाबू सारखा झालास. हा, दिसतोय आता. भांग पाडला का?
एकदम एकदम. चलो
कुठे झाले पण?
चला आता फिरायला
कुठे झाला हो मा?
चला.
आईने आणि तेजूने घेतले आज गहू निसायला. दळण आणायचं आहे का? कोण जाईन दळायला?
आप्पा आप्पा जाईल ना गाडीवर.
तेजूला माहिती आहे का? माहिती आहे तुला? कुठं आहे?
ठीक आहे.
मग छोटी चक्की घेऊन टाकू ना आपण एक घरी.
चक्की तिच्याकडे
आपण पण घेऊन टाकू ना.
आपल्याला जमणार नाही ना जायला.
तेजूला जमेल ना?
जमेल का नाही?
मग देऊन टाकू एक छोटी चक्की.
घेऊन गेलो.
बाहेर जाण्यापेक्षा बरं आहे ना घरच्या घरी.
पण मग आपल्याला लाईट बिल.
Light bill.
बाबा आता दुसरा हात पडला, आता अजून एक तुटतोय.
दाखव कोणता पडायला याला आता हालतोय आणखी. अरे देवा, मग आता तुझे सगळे पडलेत ना?
हा हा.
त्याचे सगळे पडलेत. ओमा तुझेच नाही पडलेत, बाकीचे बाकी आहेत.
माझी दाढ आली, दाढ आली.
हा, दाढ पण आली तुला रे?
माझी तर तीन चारच आले.
आली
माझे दोन वरतून दोन खाली.
ठीक. हा.
आता काय खाणार मग तुम्ही?
मॅगी. आम्ही मम्मी मॅगी बनवते, आम्ही मॅगी खाऊ, मग स्कूलला जाऊ.
काय
पण होता ओरल होती.
ओरल होती का?
नाही, आज ओरल आहे.
आज ओरल आहे का? मग
उद्या बेकबे होता.
कसं म्हणलं होतं म्हणून बाबा.
म्हणजे पाड तुझ्या घरी गेला होता?
आज बाबू येतोय आता.
कुठे गेलाय बाबू आज?
बाबू येतोय. येतो आता. घरी येतोय.
आज नाही आला आपल्या घरी बाबू.
संडे दाखवली का?
लगेच.
चुकत्या लागेल बरं.
आरामाने खा बाबू. उमा, तुझी एक्झाम आहे तरी तू मोबाईल बघतोयस.
एवढी पक्की नको लावून
आ अय ओमा,
उघडी थंडी खाली सांगली.
काय आहे नाटक?
शॉर्ट्स.
गाडी बघतोय?
YouTube shorts.
काय शॉर्ट्स आवडतात बा तुला एवढे?
पोळी बिळी बांधून दिली का बाबाले?
डबा बांधला का तू?
तेजू
बरं, पटकन जा. हा, असा आशीर्वाद घेऊन गेले ना की मग पेपर चांगले जातात,
चांगला पेपर जातो मग घरा.
मग चांगल्या एक्झाम पण चांगल्या होतात. अरे माझ्या पण,
जाय ते इकत.
बाबाच्या पण.
तिथं सोडणार आहे आवरणं लवकर.
म्हाताऱ्या बाबाचा पेपर.
हो हो हो,
अरे कोणाचा आयडी राहिला ओम्याचा?
ओम्याचा आहे वाटतं. हा, ओम्याचा. पटकन शूज घाल.
मी आता असंच घालतो.
पहिली
अरे तुम्ही सोडा.
पटकन घाल.
मला जेवायचं बेटा आता. बाबा येतील ना, जा पटकन, जा पटकन जा.
पटकन जा.
साई बाय बाय. ओमा
ओम्या.
हो, घ्यायला येईल ना.
हा, 4 वाजता गेला जा, हा?
हो.
ये.
आज आला खूप कंटाळा. आता आई बसली बाहेर, आईला म्हणतो चहा बनव म्हणून. बघू आई काय म्हणते. आई, चहा बनव ना.
बनवतो थांब.
हा,
किती झाड चहा बनवला तो आप्पा झाला आता दळण घ्यायला.
मग आप्पा जाईल तोपर्यंत आपण चहा पिऊन घेऊ.
तुम्ही पेसन का चहा? आप्पा
आप्पाची इच्छा नाही. बनव, आपण बनवू मस्त. ते जिथं काही म्हणत नाही चहा पिता का म्हणून. मला घेतली चहा. हे बघा, आत्ता बनवते आई मस्त चहा.
चहा.
आमची चहा एकदम रेडी.
या आमची चहा प्यायले.
नेम बस बी चालल्या गेली.
मग पाय पाय आला.
चालेल चालेल. कॉलेज पासून स्टेशन,
काय धंदे न काय नाही ते. हा पळत पळत आला आणि पाय पाय आला.
तू पाय पाय स्टेशन पासून पाय पाय येतो का इथपर्यंत?
मग चालत
कॉलेज पासून पाय पाय.
अरे काय गरज आहे कॉलेज पण पाय पाय यायची?
थकून जातो बिचारा, बस सापडत नाही.
बस.
मग रिक्षा पकडायची ना.
25 रुपये कोण देईल? पप्पा आहे आपला पैसे.
अरे 25 रुपयाला एवढा पाहतोय तू.
मग आता पैसे नाही भाऊ.
5-10.
पण मग आपल्याला घरी आरत्यांना जायचं विचार.
घरी गुरी गुच्चा गुट्टा.
अरे चाल ना, शनिवारी जाऊ, शनिवारी जाऊ आणि रविवारी आरत्या लावू.
शनिवारी तुझं शाळा आहे ना? पहिला शनिवार आहे, कॉलेज आहे, समजला?
तर ते पहिला शनिवारी
आई म्हणे बाय, पहिला कॉलेज म्हणे. नवीन महिन्याचं नवीन.
पण मग 10 वाजायला राहीन, 11 वाजायला राहीन, 12 वाजायला राहीन, आपण दुपारून जाऊ.
काय झालं उमा?
अरे नको तुम्हाला चालत केली आता.
उमा हात नको लावू हा बेटा.
हो त्याच्यावर हे चिटकुले.
अर
सोड सोड सोड. तिच्यावर ना ते डास ते गोचड्या बुड लटकेल दिले मी ना काल दिसपाल्या धरायची नाही त्यांनी.
आतुई आतुई
हात धु त्याचे.
हात धु बेटा. खायचं आहे काय बनवायला घेतलं? खिचडी. आज पण आमच्या घरात खिचडीच बनणार. काय हो मा, खिचडी खायची ना?
बाबा आज ना मी बाहेर जर सोडेन आणि हेल्दी खाईन.
हा. काय करशील?
हेल्दी खाईन आता मी.
हेल्दी खाशील? काय हेल्दी खाणार?
घरातलं.
हो का? आज पण आमच्या आईने टाकली पुन्हा खिचडी.
मारताय का खरंच?
2 दिवसापासून आम्हाला खिचडीच खायला लागते. फेवरेट आहे आमची खिचडी तशी. आणि आई, मी आणि ओम चाललोय आज साईला घ्यायला. साईची ट्युशन असते 7:30 वाजेपर्यंत आणि तिकडनं आम्ही आणणार मंचुरियन. काय ओमा, आम्हाला मंचुरियन खायचं आहे आज.
आणि मी पण पहिलं खायला घेईन.
हा हो, मी पण काहीतरी खायला घेणार आहे. चला मग आता जातो आम्ही साईला घ्यायला. आता आलाय साई घरी. ओम, मी आणि सगळे आम्ही जेवायला बसतोय आता.
तेवढा कोणी खाणार नाही म्हणलं.
आई वाढते सगळ्यांना. आज मस्त खिचडी आहे. आम्हाला सगळ्यांना खिचडी जास्त आवडते. तेजू यायची बाकी अजून. राज कटिंग करायला गेला आहे, त्यामुळे राजा अजून आला नाही आहे. काय ओमा, तुला पण कटिंग करायची होती ओमा?
आपण तिकडे जाऊ ना.
कुठे वर्षामध्ये लांब कशाला जायचं, इथं जाऊ ना जवळ जवळ.
हा. नाही. सकाळी जाशील ना?
इथे जाय रे तो.
आता नाही मी.
ऐ, आता आता काम गेला तो की बाई जवळच्या जवळ करून घेऊ बा कटिंग असं जायचं.
हां,
आम्ही दूर जाऊ. आम्ही जवळ नाही जाऊ, दूर जाऊ.
दूर नाही जायचं रे, जवळच्या जवळ करून घ्यायचं इथे इथे.
संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच. पुन्हा उद्या भेटू नवीन ब्लॉग घेऊन. I hope तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग आवडेल. काय मग आवडेल का यांना ब्लॉग? आवडल्यास आम्हाला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमच्या ब्लॉग बघत राहा. चला भेटू उद्या पुन्हा. बाय. हिला पण कंटाळा आलाय वाटते, हिला पण कंटाळा आलाय वाटते स्वयंपाक बनवायचा.
हा, कंटाळा आलाय.
<laughs>
तूच म्हणतो खिचडी टाकून माही नाव सांगतो.
मलाच आवडते म्हणून मीच सांगितले खिचडी बनवा म्हणून आई. आम्हाला सगळ्यांना आवडते.
माय बरं, आता कशी सोयाबीन टाकून खिचडी त्या पोरग्याला आवडते म्हणे, त्याची म्हणे.
सोयाबीन काय टाकले त्याच्यामध्ये? चालेल, जाऊ दे.